नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट आणि खूप महत्त्वाचा असा विषय घेऊन आलेला आहे, ज्याचं नाव आहे कमोडिटी मार्केट. बघा, बरेच जण तुम्ही टीव्हीवरती ऐकत असाल की सोन्याचे भाव वाढले, कमी झाले, तेलाचे भाव कमी झाले, वाढले, बरोबर आहे. तर ह्या सगळ्यांचं नेमकं मार्केट कुठे आहे किंवा कुठे ह्याच्यावरती ट्रेडिंग केली जाते, बरोबर, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, कमोडिटी मार्केट. तर कमोडिटी मार्केटमध्ये नेमकं काय होतं, तर बघा, सोने, चांदी, त्यानंतर तांबे, तेल, क्रूड ऑइल, त्यानंतर कापूस, सोयाबीन, साखर या सगळ्यांची काय होते, ट्रेडिंग केली जाते. कुठे? कमोडिटी मार्केटमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, कापूस, साखर हे सुद्धा काय केलं जाते, विकलं जातं, घेतलं जातं. कुठे? कमोडिटी मार्केटमध्ये. ठीक आहे. तर बघा, हे कमोडिटी मार्केट जे आहे याचे दोन प्रकार पडतात. याच्यामध्ये जे काय प्रोडक्ट आहेत असं म्हणता येईल आपल्याला, तर दोन कोणकोणते आहेत, तर एक हार्ड कमोडिटीज आणि एक सॉफ्ट कमोडिटीज. तर हार्ड कमोडिटीजमध्ये काय आहे की silver, गोल्ड, सोने, चांदी हे कशामध्ये येतं, हार्ड कमोडिटीजमध्ये, क्रूड ऑइल, बरोबर. आणि सॉफ्ट कमोडिटीजमध्ये काय येतं, तर मग जे आपले कृषी उत्पादक आहेत, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट, कापूस असेल, सोयाबीन असेल, गहू असेल, तांदूळ असेल, तर हे कशामध्ये येतं, सॉफ्ट कमोडिटीमध्ये. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला सांगायचं झालं तर जे मायनिंग करून मिळतो आपण, मिळणारे जे प्रोडक्ट आहेत ते कोणते आहेत, हार्ड कमोडिटीजमध्ये, बरोबर. आणि जे कृषी प्रोडक्ट आहेत, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट आहेत, ते काय आहेत, सॉफ्ट कमोडिटीज आहेत. ठीक आहे. तर हे त्याचे प्रकार झाले. आता बघा, हे जे काय कमोडिटीज आहेत ते ह्याची ट्रेडिंग कुठे होते, ते याचे कोणते एक्सचेंजेस आहेत, तर इंडियामध्ये मेन जे एक्सचेंजेस आहेत त्याचे ते आहेत mcx म्हणजे मल्टी commodity exchange आणि ncdex म्हणजे national commodity and derivative exchange. तर हे मेन एक्सचेंजेस आहेत इंडियामधले, ज्याच्यामध्ये काय केले जाते, कमोडिटीची ट्रेडिंग केली जाते. आता कमोडिटीमध्ये जर पाहिलं तर मुख्यतः फ्युचरमध्ये जास्त ट्रेडिंग केली जाते, बरोबर. आणि फ्युचर काय आहे की फ्युचर हा डेरिव्हेटिव्ह मार्केटचाच एक भाग आहे. तर ह्या फ्युचर कॉन्ट्रॅक्टवरती काय केलं जातं, जास्तीत जास्त ट्रेडिंग केली जाते कमोडिटीमध्ये. उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगायचं झालं तर एखादा व्यक्ती आहे आणि त्याने सपोज 60,000चं सोनं खरेदी केलं, ठीक आहे, आणि त्याने जे काय कॉन्ट्रॅक्ट घेतलंय, बाय केले, ते काय केले 3 महिन्यापर्यंतचं, ठीक आहे. म्हणजे 3 महिन्यानंतरचा जो भाव आहे, म्हणजे आज तो खरेदी करतोय, 3 महिन्यानंतर त्याचा भाव काय होईल या हिशोबाने त्याला असं वाटतं की 3 महिन्यानंतर काय होईल, सोन्याचे भाव वाढतील, त्याने 60,000 रुपयाचे सोने खरेदी केले, एक उदाहरण घेते मी, ठीक आहे.
आणि 3 महिन्यानंतर जर पाहिलं तर त्याचे 62,000 रुपये झाले, म्हणजे 2,000चा काय झाला, त्याचा फायदा झाला. किंवा त्याचा भाव कमी झाला तर तेवढाच त्याचं काय होईल, नुकसान होईल. ठीक आहे, म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला काय आहे, जर अंदाजा असेल, अंदाजा नाही म्हणता येणार पण तुमचा तेवढा अभ्यास असेल की 1 महिन्याने 2 महिन्याने काय होईल, सोन्याचे भाव वाढतील किंवा कमी होतील. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमचं दुसरं नॉलेज असेल ॲग्रिकल्चर प्रोडक्टचं, की तुम्हाला असं वाटत असेल की कापसाचे भाव वाढू शकतात, कमी होऊ शकतात, तर तुम्ही काय करू शकता, ते फ्युचर त्याचे खरेदी करू शकता. ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं की 2 महिन्यानंतर कापूसचा भाव वाढणार आहे तर तुम्ही काय करू शकता, त्याचं फ्युचर बाय करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याच्यामध्ये ट्रेडिंग होते. तर बघा, हे एवढं सोपं आहे का खरंच की आपण बाय केलं आणि सेल केलं? तर नाही, याच्यामध्ये तेवढाच तुम्हाला सखोल अभ्यास देखील लागतो. ठीक आहे, तुम्हाला इंटरनॅशनल मार्केटचा अभ्यास लागतो, ग्लोबल मार्केटचा, की काय चालू आहे नेमकं, सोन्याचे चांदीचे भाव. तुम्हाला माहिती आहे की सोन्या चांदीचा भाव किंवा क्रूड ऑइलचा भाव जर घसरला, कमी झाला किंवा वाढला, त्याचं डायरेक्ट काय होतं की अर्थव्यवस्थेवरती याचा चांगलाच इम्पॅक्ट होतो, बरोबर. हे तुम्ही पाहतही असेल. म्हणजे हे एवढे महत्त्वाचे विषय आहे, त्यामुळे तुम्हाला जर याच्यामध्ये ट्रेडिंग करायचे असेल तर त्याचा सखोल अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये प्रॉफिट कमवू शकता. म्हणजे डायरेक्टली एंट्री करणं हे थोडंसं धोक्याचं म्हणता येईल. तर तुम्हाला सखोल अभ्यास, नेहमी अपडेट राहणं गरजेचं आहे, ग्लोबल मार्केटमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला, त्याचबरोबर तुम्हाला त्या विषयामध्ये तेवढा रसही असला पाहिजे, बरोबर. तर तसं असेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करू शकता. तर हे आहे कमोडिटी मार्केटबद्दल. बघा, विषय रिस्की जरी असला तरी तो खूप महत्त्वाचा आहे. आणि इथे काय आहे माहिती आहे की बऱ्याच जणांना गुंतवणुकीसाठी एक वेगळा पर्याय पण मिळतो. म्हणजे सगळे आपण जी गुंतवणूक आहे ती शेअरमध्ये न करता डायव्हर्सिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यासाठीही बरेच जण याचा वापर करतात. किंवा काहींना आणखी वेगळा पर्याय हवा असतो तर ते कमोडिटी त्यांना एक ऑप्शन आहे की याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, ट्रेड करू शकता. म्हणजे बरेच जण ऑलरेडी ट्रेडिंग करतायत, ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये, तर त्यांनी हळूहळू कमोडिटीजमध्ये पण ट्रेडिंग करायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे होतं कमोडिटी मार्केटबद्दलचं एक ओव्हरव्ह्यू. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. बघा, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. वेगवेगळे जे टॉपिक्स आहेत त्याबद्दल मी व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं तुम्हाला अपडेट येत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्ससोबत. And finally, thanks for watching.